लीला इवने. हिच्यासाठी बोलायला शब्द कमी पडतात. तुम्ही म्हणता आमची परिस्थिती अशी आहे सर, असं आहे सर. तिची परिस्थिती मी जवळून पाहिलेली आहे. चार पाच बहिणी, छोटंसं घर, बकऱ्या, आई कामाला जाऊन राहिली. मध्यंतरी वडिलाची साथ सुटली, भाऊ सांभाळायचा, भेटीला यायचा, मीच राहायचो क्वार्टरमध्ये. काही पैसे यायचा माझ्याकडे. सर हिला पहा सर, लक्ष ठेवा, मी ठेवायचं. आणि त्या परिस्थितीतून त्या मुलींनी तेवढी मेहनत घेतली, अक्षरशः कामाला जायची. तिच्या एका बहिणीचं शिक्षण सुटलं परिस्थितीमुळं. तिची मोठी बहीण आहे सरस्वती, तिनं म्हटलं बेटा हुशार आहे, तू सायन्स कर, सायन्स कर. गेली ती सायन्सला. तिच्याकडे 70 रुपये फी नव्हती भरायला. कामराला ॲडमिशनला गेली, माझा मित्र भेटला मला, तिची ॲडमिशन मी करून दिली म्हणे सर, तेव्हा 70 रुपये नव्हते म्हणे. मी म्हटलं नाही सर, मी देऊन टाकलं, पण तरी तिला पुढं नाही शिकता आलं, तिला शिक्षण सोडावं लागलं सायन्स. ती पण मोठ्या पदावर आली आणि तिनं मेहनत घेतली, तिला शिकवायचं, तू शिक मी पाहतो. तिची मोठी बहीण पण मेहनत करायची, अक्षरशः कटला पण चालवायची, कटला समजते ना करायची, त्याच्यावर चारा आणून पाणी. अशा कठीण परिस्थितीत वसतिगृहात राहणं, 2-3 बहिणी, तिच्या दुसरी बहिणीनं शिकली, तिन्ही बहिणी शिकल्या, एक बहीण तिची देवरत्नाला शिकली, नागेवाडीला शिकली. आणि त्या परिस्थितीतून तिनं निर्णय घेतला होता, तुमच्या वयाची असताना तिनं निश्चय केला होता मी काहीतरी बनल. ती हुशार होती, चुलबुल होती, माझ्याकडे यायची, गणित मागायची समजून, अमुक करायची, ते जिद्द पाहिजे असते, सर मलाही पाहिजे, मला नाही समजलं, ते आधीपासून त्यामध्ये होतं आणि तिला काहीतरी बनायचंच होतं. तिने इथंच निश्चय केला होता या आपल्या शाळेमध्ये, आणि इथून गेली तेव्हापासून ती शाळेमध्ये नाही आली परत. ती म्हणत होती मी काहीतरी बनून येईल, आणि तिने तेवढी मेहनत ठेवली आणि त्या पदावर पोहोचली ती. तिच्यासाठी तिची मेहनत. आणि अमरावतीलाही ती राहायला रूम नव्हती, ती वसतिगृहामध्येच राहिली. आणि चांगल्या माणसाला चांगले माणसं मिळतात. ती नागपूरला तिनं जॉब केला, पुण्यालाही केला, तिला नाही पटलं, परत आली, अमरावतीला आली, तिला पुन्हा चांगलेच माणसं भेटले. आपण चांगला असलो तर आपल्याला चांगलीच माणसं मिळतील. आपण जर वाईट वळणाला लागलो तर तुम्हाला वाईट माणसं मिळतील. आणि अथक परिश्रम करत, हिंमत न हारता, परिस्थितीचा विचार न करता, कुठलीही फारशी कोचिंग नसताना ऑनलाईन कोचिंग नवरे पोरं 5-5 10-10 वर्ष मेहनत करतात, 5-5 वर्ष, तरी MPSC Lok Sabha pass नाही. म्हणून मला दुहेरी अभिमान आहे तिचा. आणि मी खूप काही बोलत नाही तिच्या.